तर गाईज, आम्ही जस्ट ulhasnagarला पोहोचलो. तिचा हा dress आहे, पण याला फिटिंगच होत नाहीये. जरा हार्डच होते dress फिटिंग करण्यासाठी. हा आहेत माझ्या मम्मीच्या haldiच्या साड्या आणि खूप सुंदर अशा आहेत. तुम्हाला लग्नामध्येच बघायला भेटेल. इथे यांचा ऊसाचा ज्यूस प्यायचा कार्यक्रम चालू आहे.
हो, आपण मस्त कलर आहे काय?
Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललोय शॉपिंगला, ते पण ulhasnagarला लग्नाची खरेदी करायला कपड्यांची. तर बघूयात vlog कसं काय होतंय. आमची पूर्ण शॉपिंग बघा तुम्ही, तुम्हाला मी सगळं दाखवते. चला भेटूयात पुढे. आता आम्ही सगळीच चाललोय, पप्पा मला घेऊन चाललेत आणि मग बघूया पुढे काय होतं. चला तर गाईज, आम्ही आता निघालोय. पप्पा गाडी काढतात आणि आमची सगळी मेंबर्स.
आणतो येतो. उठ गाडी.
मसाला पण किती आईस पाहिजे.
उठ.
ही बघा नवीन आले महिंद्राची.
ही गाडी बघ किती छोटी आहे, ही बघ किती छोटी आहे.
ही बघ महिंद्राची नवीन.
गाईज, तर आता आम्ही रस्त्याला थांबवून घेतोय ताक सगळ्यांना.
मम्मी मला मला
काका द्या इथून.
Thank you. तुझा बोलली चिरगला ते.
कर बंद चल.
चांगलं नाही आता.
ताक नाही बनत.
पिना गपचूप.
मसाला लय.
शुक बोल.
असं पण तू घरी एक्स्ट्रा मसाला टाकतोस ना? हा, मी जलजिरा.
सगळ्यात भारी ना प्लेन ताक, फक्त मीठ असतो, सगळ्यात भारी लागतो तो.
हा बरं.
मिरची मसाला नाही अजिबात चांगला लागत.
बॉटलवाला घ्यायचा होता.
मला मला
बॉटल मीटर असतो.
हे.
दे ग लालची.
बॉटल घ्यायचं ना तुम्ही.
चला रे बसा बाप्पा, चला, जास्त उशीर नका थांबू इथं.
आता पिऊ दे ना त्यांना.
तर गाईज, आम्ही जस्ट ulhasnagarला पोहोचलो. गाडी वगैरे पार्क केली आणि आता चालत चालत चाललोय. गाडी पार्किंगला मग जागाच भेटली नाही, जास्तच लांब पार्क केले. आता इकडनं बराच चालत जायला लागेल आम्हाला. तर गाईज, आम्ही जस्ट आतमध्ये मार्केटमध्ये आलोय आणि भरपूर गर्दी आहे, संडे आहे त्यामुळे.
साइज
तुम्हाला काय घ्यायचं का? किती रे भाई?
आपको जो चाहिए वो कैम्ब्रिज में मिलेगा, जो आप नाम ले रहे हो वो ओरिजिनल कंपनी चाहिए तो वो कैम्ब्रिज में ही मिलेगा.
तर गाईज, आम्ही आता फर्स्ट शॉपमध्ये आलो आहे. पहिलं पप्पांची आणि चिरागची शॉपिंग करून घेतो, मग आमची बघू. यांचे पटापट होऊन जाईल.
नहीं, इसके ऊपर तो शर्ट भी नहीं, शर्ट मिलेगा ना इसमें.
अजून काय? शर्ट कैसा दूँ? प्लेन पीस दूँ, प्लेन भी
प्लेनच घ्या पप्पा.
सब प्लेन वाइट दूँ?
मैं वाइट ही दो. वाइट देना तो चेस्ट में देना, लाइन में दे जरा
पन्नी ले ला.
आणि इकडे या दोघींचा काहीतरी वेगळाच चालू आहे.
कम में लेना है अपने पास.
हा कुर्ता मस्त वाटेल मम्मी, हल्दींना मस्त वाटेल.
पाय पीस आहे ना?
हाँ, बाय भेटला. कॉलर बना
ते आता आम्ही ट्राय करून बघतो चिरागसाठी शेरवानीचा.
पैंट, ब्लेजर, टाई.
खांदा व खाली आला.
मोठं आहे, मोठं आहे.
मोठे आहे. राहू दे.
अगर ये तीन पीस पहनेगा तो परफेक्ट रुकेगा ना शोल्डर पे.
हाँ, इसमें कलर कौन से है?
आणि हा स्पेशल पूर्ण शेरवानी वगैरे असं लग्नाचे शॉपिंगसाठी शॉप आहे.
ये कलर
आता आहे ना आमच्या पप्पाचा आणि चिरागची शॉपिंग झाली आहे आणि आता आम्हाला थोडी भूक लागली तर आलो इथं सगळी खायला. आणि इथेच आम्हाला 2:30 वाजले, आणखी आमचं सगळ्यांची शॉपिंग बाकी आहे. आमची शॉपिंग सुरू आहे ड्रेसेसची. खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. आणि एवढे छान ड्रेसेस कन्फ्युज होतं खूप, कोणतं घ्यायचं ना कोणतं नाही. दीपक इथे.
राजस्थान है जो.
गाईस, फायनली आमचा एक ड्रेस चूज झालाय. मी कोणता घेते तू?
नाही सध्या अजून बघू
एक घेतलेले, अजून आम्हाला दोन घ्यायचे.
तुझा चॉईस झाला का?
हा, निकाल
नाही. तो घेते ना ना नाही अजून मी
ते कोणता आवडतो
असा ग्लास काय बाथरूम मध्ये बीमार बाथरूम कोण पुसत तरी त्याचं नाही रात्री ऊन पडलाय कारण बारीक बीमार आहे.
दीदीला? आता हा आवडलाय, बघू कोणता घेते.
मग ए, आपण मस्त कलर आहे रे.
इथे यांचा ऊसाचा ज्यूस प्यायचा कार्यक्रम चालू आहे.
ए दिदू, कलर लय छान आहे हा. मस्त कलर आहे.
ती ओढणी पण छान आहे ती.
ओढणी पण मस्त आहे. या थांब, चला लावल परत.
आता आम्ही घेतले ऊसाचा रस प्यायला.
मी आता फायनली इथूनच घेते ते, बस झालं.
बघ जा.
आता आम्ही आलो इथे, dress घेतलेत आम्ही आणि आता फिटिंग करायला आलोय. भरपूर मेहनत लागली dress घ्यायला. इथे फिटिंगसाठी आलोय आणि मग आमचे घेतलेले dress मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते कसे आहेत. तिचा हा dress आहे पण याला फिटिंगच होत नाहीये, जरा हार्डच येते dress फिटिंग करण्यासाठी. माझं दिलं मी फिटिंगला, अर्धा तास लागेल आम्हाला, थोडं थांबायला लागेल. वैताग आले, सकाळपासून आलो आम्ही, 11 वाजता आलो इकडे. दीदी मोये मोये. गाईज दीदीचा dress आता एक्सचेंज झालेला आहे, त्याला फिटिंगच होत नाहीये. आणि चमके बघा ते ड्रेसचे किती उडले, पूर्ण चमके चमकेच झाले. आता आहे ना आम्ही आलोय शूज घ्यायला पप्पांसाठी, इकडे घेत आहेत पप्पा. थकला का चिराग? थकला? आता 6 वाजता आम्हाला सकाळपासून आलं, जाम आता थकल्यासारखं झालं आणि सगळ्यांची शॉपिंग झाली आहे, फक्त मम्मीची बाकी राहिली, साडी घ्यायची मम्मीला, मग आमचं झालं. आम्ही घेतोय मॅचिंग बँगल्स ड्रेसवर. आज काय आहे इथं?
रॅली आहे इलेक्शन.
कसली? हा, आणि आता मम्मीची साडी पण घेऊन झालेली, आता आम्ही चाललोय खाली. काम डन. आता होतं पैसे द्यायचे मग ते घेऊन जाऊ. गाईज शॉपिंग डन झाली आमची. माझ्याकडे एवढ्या पिशव्या आहेत, सगळ्यांकडे पिशव्या भरून आहेत, जाम शॉपिंग केलंय. गाईज आता आम्ही आलोय रात्रीच्या जेवायला, नूडल्स खाऊ आणि मग घरी जाऊ, कारण मम्मी वैतागली आमची जेवण बनवायला घरी जाऊन. आता आम्ही इथंच खाऊ, मामणीला आम्ही खातो, फेमस आहे इथलं मामणीचा चायनीज नूडल्स, तिकडेच खाऊ आम्ही घरी जाऊ. आणि मी तुम्हाला ड्रेसेस दाखवणार आहे, घरी जाऊन ड्रेसेस दाखवेल, मग उद्या दाखवेल तुम्हाला. आता सगळे वैतागले. Okay bye bye.
मम्मीला संपलेला नाहीये नूडल्स का, तसाच ठेवलेला आहे. आणि सानूचं घशापर्यंत आलेलं आहे. चिल्ली पण होती त्यांची, म्हणून त्याला संपलेला नाहीये. परीला पण नाही संपला.
गाईज आम्ही जस्ट घरी पोचलोय आणि आम्हाला वाजलेत घरी यायला 9:30. सकाळी आम्ही 12ला निघलो होतो आणि आमचं हे सामान बघा, एवढं सामान.
भेटूयात उद्या. मी शॉपिंग सर्व दाखवेल उद्याच, किंवा जमलं तर आता पण दाखवेल. भेटूया नंतर.
नाही, पण तुम्हाला आमचे ड्रेसेस लग्नातच बघायला मिळतील आणि तो पण ब्लॉग तुम्ही बघितला पाहिजे.
नको तेव्हा आता दाखवू आम्ही. हा आहे माझा हल्दीचा dress, येल्लो कलरचाच घेतला, माझा फेवरेट कलर येल्लो आणि ग्रीन. मी खोलून दाखवत आता.
तू येल्लो बांगड्या घेतल्या ना मॅमची?
मी धर कसं मी दिसते का पूर्ण बघ. हा वरचा ब्लाऊज आहे
हे ड्रेस भारी वाटतो तुलटी.
आणि हा स्कर्ट. कसं वाटतं नक्की कमेंट सांगा. बरोबर दिसते ना पूर्ण?
हा येते अर्धी निम्मी.
ठीक काय नाही.
माझा लग्नाचा ड्रेस मी तुम्हाला तेव्हाच घातल्यावर दाखवेल, तो सरप्राईज असणार आहे. हा बघा किती मोठा ड्रेस आहे. हा माझा लग्नाचा ड्रेस आहे, हा मी तुम्हाला तेव्हाच घालून दाखवेल. बांगड्या सुद्धा बनवून घेतलेत
ए वाव, मी मस्त घेतले येल्लो ब्ल्यू
आणि दीदीने असं रेग्युलर वेअरला घेतलेत.
प्युअर कॉटन आहे,
आणि एक पॅन्ट आहे, कोऑर्डिनेट कलेक्शन आहे तो.
छान वाटतं ना. आणि एक कुर्ती पण घेतली.
हे सिरपचं आहे ना मम्मा?
माझी चॉईस कशी आणि मग
पप्पांचा पण आहे.
मम्मा कोल्ड आहे.
चांगली माझी चॉईस.
तिला खोलून ठेवलं.
<laughs> हा चिरकचा ब्लेझर आणि पॅन्ट सेट आहे पूर्ण, त्याचं मग तुम्हाला लग्नालाच बघायला भेटेल पूर्ण. हा आहेत माझ्या मम्मीच्या हळदीच्या साड्या आणि खूप सुंदर अशा आहेत, एक नाईटची एक डेची. आणि मम्मीच्या पण लग्नाच्या साड्या तुम्हाला लग्नामध्येच बघायला भेटेल. यामध्ये आहे पप्पांचा ड्रेस, जो पण तो सुद्धा तुम्हाला लग्नामध्येच बघायला भेटेल. आणि यांनी रॅन्डम पण भरपूर सारे कपडे घेतलेले आहेत.
हे बघा, ह्यो एक वेर आहे,
ह्याच्यामध्ये एक आहे.
हा एक आहे, हे दोघांचा कॉम्बो, हा एक कॉम्बो.
हे लोक शॉपिंगला गेले ना की दिसेल तेवढं घेऊन टाकतात.
त्या बांगड्या तुझ्याकडे आहेत दिदे,
तर हा आहे दीदीचा हल्दीचा ड्रेस आणि खूप असं मॉडर्न मस्त एकदम.
हा ते राजस्थानवरून आणलेले आहेत ना, आठवले मला आता.
आणि हा त्याचा स्कर्ट आहे,
ते याच्यात मिक्सिंग झालं ते.
दे असं धर स्कर्ट.
याला पण स्टिचिंगला द्यायला लागले बरं, सोबतच देऊ. तीन आहेत ना स्टिचिंग, चार आहेत स्टिचिंगला.
आणि सुंदर असं स्कर्ट आहे, मला तर खूप आवडलं, माझा फेवरेट कलर आहे हा.
तो होईल दीदी मशीनवर आपल्या.
होईल, हा होईल नॉर्मल.
त्याला टिकली आहे नॉर्मल.
तर तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, video आवडला तर लाईक करा, खूप शेअर करा. आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करते.
350.
भेटूयात डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, डायरेक्ट लग्नाचाच ब्लॉग असेल I think. Okay, bye bye.